संवेदनशील स्वप्नाळू मीन रास. स्वरा शांत स्वप्नाळू मीन राशीची. स्वरा सतत काहीतरी वेगळं पाहायची, ऐकायची, समजायची आणि इतरांना देखील समजवायची. तिला स्वप्न पडायचे. समुद्राच्या तळाशी रंगीत मासे बोलताय, आकाशात ताऱ्यांचा संवाद चाललाय. आई म्हणायची, थोडं वास्तवात ये बाळा. पण स्वरा ऐकायची नाही. ती लिहायची, गाणं बनवायची, चित्र काढायची. एक दिवस तिच्या लेखनावर आधारित एक छोटंसं नाटक गावात वसवलं गेलं. लोक रडले, हसले आणि म्हणाले, आपण कधी विचारही केला नाही, अशी भावना तिने मांडली. स्वराचं स्वप्न तेव्हापासून एक वास्तव बनलं. ती आज एक प्रसिद्ध कथाकथनकार, मनोविश्लेषक आणि आर्ट थेरपिस्ट आहे. ती लोकांचं दुःख ऐकते, त्यातलं सौंदर्य दाखवते आणि त्यांना स्वतःवर प्रेम करायला शिकवते. मीन राशीच्या सकारात्मक बाबी: अपार कल्पनाशक्ती, सहानुभूती व करुणा, आध्यात्मिक ओढ, कलात्मक प्रतिभा, संगीत, लेखन आणि रंगकला, अंतर्मुख चिंतनशक्ती, सर्वांना जोडणारी शांत ऊर्जा. मीन कुठे यशस्वी होऊ शकते? संगीत, साहित्य, चित्रकला, नाटक, मानसशास्त्र, थेरपी, हिलिंग, अध्यात्म, योग, समाजसेवा, जनकल्याण, चित्रपट, कथा, वेबसिरीज लेखन, स्वप्नदर्शक उद्योजक. स्वप्न पाहणं ही मीनची शक्ती आहे. जगाला त्या स्वप्नांची गरज आहे. मीनची दुनिया, मीनचं गणित. विनायक नावाचा एक मीन राशीचा मुलगा होता. फार विचित्र प्राणी होता. कोणी समोर रडत असलं तरी हा विचार करत असे. त्याच्या डोळ्यातलं पाणी इतकं चमकतंय की त्यावर कविता होऊ शकते. लोक म्हणायचे, अरे याचं डोकं कायम ढगात असतं. आणि विनायक खुश व्हायचा, मस्तच, ढगात तर इंद्रधनुष्य दिसतं. एकदा गावात एक मोठा गणिताचा प्रश्न निर्माण झाला. शाळेच्या भिंतीवर सुंदर चित्र काढायचं होतं, पण मोजमाप कुणालाच जमत नव्हतं. विनायक आला, त्याने रंग पाहिला, भिंतीचा मूड ओळखला आणि थेट डिझाईन काढलं. गणित विसरून, भावना वापरून. सगळे थक्क. शिक्षक म्हणाले, हे गणित कुठे शिकलास? विनायक हसून म्हणाला, शिकवणीपेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा. अंतर्ज्ञान हे माझं कॅल्क्युलेटर आहे. त्या दिवशी गावात एक नवीन फॉर्म्युला तयार झाला, तो म्हणजे फील फॉर्म्युला. मीन राशीची खास वैशिष्ट्य: भावनेत गणित शोधणारे, कलाकार, स्वप्नातले विचारवंत, इतरांना न बोलता समजणारे, नाटक, लेखन, संगीत यांचे मास्टर, आध्यात्मिक आणि थोडे दिव्य. मीन माणसं आयुष्यात रस्ता शोधत नाही, ते नदीसारखे वाहत जातात आणि शेवटी सागर गाठतात. तुम्ही मीन असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही वेडे नाही, तुम्ही वेगळे आहात. वेगळेपणामुळे जग बदलतं. मीन राशीची पत्नी, भावनांचा ओशन पॅकेज. रोहितचं लग्न झालं आणि घरात आली सानिका, मीन राशीची सौंदर्यवती. पहिल्याच दिवशी ती म्हणाली, माझं मन जरा आज निलांबरी सुरात आहे. रोहित विचारतो, हे मन कोणत्या रागात येतं हे कळत नाही. ती कधी नाचत असते, कधी रडत, कधी गाणं गुणगुणत असते आणि हे सगळं एका एका तासात. एकदा रोहितने उशीर केला तर सानिका म्हणाली, माझ्या भावनांचं वेलदाण त्या टपरीवर अडकून आलंय. तो गोंधळला, हा नक्की राग आहे की कविता? मीन राशीच्या या पत्नीला जपावं कसं? तिच्या भावना म्हणजे जी पी एस, तिकडे लक्ष ठेवा. प्रेमात ती शंभर टक्के गुंतते, म्हणून तिच्या भावना हलक्या नका समजू. तिच्या स्वप्नांना उडायला द्या. कधी नाच, कधी आर्ट, कधी ध्यान. ती नाराज असेल तर विचारांपेक्षा मिठीचा जास्त उपयोग होतो. तिच्यासोबत भावनिक गप्पा मारा. काय वाटतंय हा तिचा चमत्कारिक प्रश्न आहे. एक सिक्रेट, मीन पत्नी म्हणजे भावना, कलाकुसर आणि प्रेमाने भरलेलं संपूर्ण महासागर. तिला जपायचं असेल तर स्वतःलाही भाऊक बनवा. तिच्या कवितेतली एक ओळ बना. मीन राशीचा नवरा भावनांचा बादशाह. नेहा नव्याने लग्न करून आली. समोर मिलिंद, मीन राशीचा नवरा. लग्नाच्या पहिल्याच दिवशी तो म्हणाला, तू माझ्या स्वप्नातली कविता आहेस. नेहा खुश, पण नंतर लक्षात आलं, हा माणूस तासभर टाकीसमोर बसून पाण्यावर लाटा मोजतो. जेवायला म्हणालं की विचारतो, आज भावनिक पातळीवर कसं वाटतंय? गाडी घ्यायला निघाले तर याला वाटतं, चल आधी थोडं समुद्र किनाऱ्यावर जाऊन आयुष्याचा अर्थ समजून घेऊ. एकदा तिने त्याला विचारलं, मी सुंदर दिसते का? तो म्हणाला, तुझ्या डोळ्यात एक दुःखांचा सूर आहे जो खूप सुंदर आहे. नेहा गोंधळली, मी आयलायनर लावला की इमोशनल फिल्टर? मीन नवरा जपायचा असल्यास त्याचं स्वप्नरंजन ऐका आणि त्यात थोडंसं तुम्हीही उडायला शिका.
राग आल्यास समजावणं नव्हे, गोड शब्द आणि मिठी वापरा. त्याला क्रिएटिव्ह स्वातंत्र्य द्या. पेंटिंग, कविता, म्युझिक हे त्याचं ऑक्सिजन आहे. आणि हो, प्रेम दाखवताना सबटायटल व्हा. तो भावना रीडर लावूनच फिरतो. मीन नवरा म्हणजे प्रेमाची प्रॉपर्टी. त्याने आयुष्य रोमा रोमॅन्टिक होईल. मीन राशीचा मुलगा स्वप्नातला सुपरहिरो. शरदला एक मुलगा होता ईशान, मीन राशीचा. शाळा सुरू झाली पण पोरगा पुस्तकाऐवजी खिडकीतून ढग बघत बसलेला. शिक्षक विचारतात, उत्तर दे. ईशान म्हणतो, मी आत्ताच एक कल्पना पकडली. पृथ्वीवरून पाणी गायब झालंय आणि मी ते शोधायला निघालोय. शरद वैतागला. इतर मुलं अभ्यास करतात आणि माझा मुलगा जलपर्यटन करतो. आई म्हणाली, त्याला गोंधळवू नकोस, याचा मेंदू वायफाय वेगळा चालतो. मीन राशीच्या मुलाशी डील करताना त्याला फक्त वाच म्हणू नका, त्याला कथा वाच म्हणा. तो लगेच गुंततो. त्याला स्वप्न रंगवू द्या, तेच त्याचं फ्युचर मॅप आहे. रागवल्यास समजावणं नाही, एक कप कोको आणि शांतपणे बोलणं हाच त्याच्यावरील उपाय. त्याला क्रिएटिव्ह गोष्टीमध्ये गुंतवा, ड्रॉइंग, लेखन, संगीत. आणि हो, त्याचं अधिक विचार करणं म्हणजे इमॅजिनेशन, त्यात तुम्ही सहभागी व्हा. मीन मुलगा म्हणजे भावनांनी भरलेला कलात्मक रॉकेट. योग्य प्रोत्साहन दिलं की तो आकाशातल्या चंद्रावरही कविता लिहून आणतो. मीन राशीचा बॉस कॅबिनमध्ये बसलेला कवी. स्वप्नील एका नवीन ऑफिसमध्ये जॉईन झाला. बॉस मीन राशीचे श्री भावे. पहिल्याच मीटिंगला त्यांनी विचारलं, तुमच्या प्रोजेक्ट मागचं अस्तित्व काय आहे? स्वप्नील गोंधळला, सर डेटा मागतात ना तुम्ही, की काय फिलॉसॉफी आहे? एक दिवस बॉसने सगळ्या टीमला मेडिटेशन म्युझिक लावून काम करायला लावलं. डेडलाईनला गाठण्याआधी अंतर्मनाशी गाठ भेटली पाहिजे हे त्यांचं बीजवाक्य. या मीन बॉसशी कसं जमवून घ्याल? काम करताना भावना जोडा, सगळं ड्राय नको. थोडी क्रिएटिव्हिटी दाखवा. सरळ काम पूर्ण झालं असं नका सांगू, त्यात दृष्टी, दृष्टिकोन आणि प्रेरणा जोडा. ते फार भावूक असू शकतात. त्यांच्या मनस्थितीचा सेन्स असू द्या. काम वेळेत करा, पण गोड शब्दात सादर करा. ते शब्दांवर फिदा असतात. त्यांच्या अजब कल्पना ऐका. कधीकधी युनिक प्रोजेक्ट्स मिळतात. मीन बॉस म्हणजे कामातला कवी. एक्सेल शीट मागे लपलेला कल्पनारंजनाचा महासागर. त्याच्याशी जमलं की तुमचं काम म्हणजेच एक सुंदर कविता होऊन जाते. मीन सहकारी स्वप्नातला क्यूट गोंधळ.
एका ऑफिसमध्ये होती मीन राशीची सहकारी रुचा. सकाळी ऑफिसमध्ये शिरायची तर हातात कॉफी, कानात लाइटिंग संगीत आणि डोळे स्वप्नात. प्रोजेक्ट विचारला की म्हणायची, मी काल रात्री स्वप्नात या आयडियांचा रंग बघितला. मुलाखतीसाठी आलेल्या उमेदवाराला तिने विचारलं, तुम्हाला चंद्र पाहून काय वाटतं? एच आर चकित आणि रुचा म्हणते, फिलिंग्स आर डेटा टू. ती कामात बाप, पण एक्सेल शीट ओपन करण्याआधी ती दीप प्रज्वलन करायची. कधी अचानक डेस्कवरून कविता वाचतात तर कधी पेनवरूनही भावनिक चर्चा करते. मीन सहकाऱ्यांसोबत काम करणं म्हणजे प्रत्येक दिवसाला कलर कलरफुल फिल्टर लावल्यासारखं. ते तुमचा मूड ओळखतात आणि एखादं वाक्य फेकून टेन्शन हस्त करतात. प्रेझेंटेशनला ते भावना घालतात आणि बॉसही गोंधळतो पण खुश होतो. तुमचं दुखणं समजून घेतात, त्यावर शब्दांचा बाब लावतात. मीन सहकारी म्हणजे ऑफिसमधली रेनबो टीम. कामाचं दडपण विसरून तुम्ही त्याच्यासोबत थेट स्वप्नाच्या युनिव्हर्समध्ये जातात. मीन मैत्रिणीचं मन म्हणजे कविता, पण प्लॅनिंग नाही. गर्ल्स ग्रुपमध्ये सगळ्या जणी अगदी वेगवेगळ्या. त्यात होती एक मीन राशीची अन्वी, म्हणजेच सगळ्यांची इमोशनल क्वीन. प्लॅन ठरवला होता सकाळी दहाला पिकनिकला जायचं. सगळ्या जणी तयार आणि अन्वी अजून घरात. फोन केला तर म्हणते, मी तयार होते पण गाणी ऐकता ऐकता मला अचानक माझ्या जुन्या डायरीतल्या कवितांची आठवण आली. मग थोडं लिहिलं, मग आभाळ बघितलं, आता मी येते. आल्या आल्या म्हणते, माझी एक इच्छा आहे, आपण आज फक्त समुद्राजवळ बसूया आणि मौन पाळूया. बाकी सगळ्याजणी ओरडल्या, हिने आज फोटो काढायला मेकअप केला आणि आता मौन. मीन मैत्रिणीशी कसं वागाल? तिचं बोलणं मध्येच थांबतं, पण तिचा विचार चालू असतो. ऐकून घ्या, तिला इमोशनल सपोर्ट द्या. ती तुमचं मन ओळखते पण स्वतःचं मन लपवते. तिच्या प्लॅनिंगचा गोंधळ प्रेमाने सांभाळा आणि एक बॅकअप प्लॅन ठेवा. ती मैत्री करत नाही तर ती मैत्री जगते आणि तिच्यासाठी तुम्ही विश्व असता. थोडक्यात मीन मैत्रीण म्हणजे साखरेत भिजलेलं स्वप्न, अनप्रेडिक्टेबल पण अतिशय प्रेशियस. तिच्याशी मैत्री केली की आयुष्याला थोडं पोएटिक मॅजिक मिळतं. स्वप्नांच्या बोटीतील कॅप्टन, मीन राशीचं प्रेरणास्थान. एकदा आकाशातल्या तारांनी एक स्पर्धा घेतली, कोण सर्वात विचित्र पण पे प्रेमळ माणूस आहे. सर्वच राशींची वर्णनं आली. मग एक तारा हसत म्हणाला, मीन राशीचं काय सांगू, तो माणूस आहे की कल्पनांची रेखाटनं? एका गावात राहायचा मीन राशीचा मुलगा अद्वैत. लोक म्हणायचा हा अभ्यास कमी करतो आणि आभाळातल्या ढगांना नावं ठेवतो. पण एक दिवस त्यानं त्याच्या त्या गोंधळलेल्या स्वप्नांमधून एक भन्नाट ॲप तयार केला, फील ओ मीटर, जे भावना ओळखून माणसाला योग्य सल्ला देतं. आज तो मोठा उद्योजक आहे, पण अजूनही मुलाखतीमध्ये म्हणतो, माझ्या यशाचं श्रेय जातं माझ्या गोंधळलेल्या कल्पनांना आणि आईच्या गरम पोळीला. या मीन राशीचं प्रेरणास्थान काय? कल्पनाशक्ती. त्याचं मन म्हणजे एका कवीचं गुगल सर्च. भावना, जेव्हा जग कोरडं वाटतं तेव्हा हा माणूस प्रेम आणि समजूत देतो. सौंदर्यदृष्टी, रंग, संगीत, कविता यातून त्यांना दिशा मिळते. सेवा, मीन राशीचा माणूस दुसऱ्यांचं दुःख ओढून घेतो आणि त्यात स्वतःचं म मोठेपण शोधतो आणि म्हणून मीन राशीचा माणूस वेगळा असतो. पण एकदा त्याने उचल घेतली की तो स्वप्नात उडत उडत तुम्हाला थेट प्रेरक जागेवर घेऊन जातो. मीन राशीचे दोष, भावनांचा बाप पण प्लॅनिंगची बोंबाबोंब. मीन राशीचा माणूस म्हणजे मनातलं स्वप्न आधी तयार आणि मगच बाकी जगाचं भान. आज काय खायचं असं विचारल्यावर आधी ते विचार करतात, मूड काय म्हणतो. दोष नंबर एक, अधिक विचार करणं. म्हणजे यांचा जिवलग मित्र एक छोटा मेसेज आला की दहा शक्यता आणि पाच कविता तयार. दोष नंबर दोन, प्रॅक्टिकल गोष्टीची ॲलर्जी. बँकेचा फॉर्म, कामाची डेडलाईन आणि रियालिटीचा विषय आला की ते भावनांच्या पाण्यात पोहत शु सुटतात. दोष नंबर तीन, नाही म्हणता येत नाही, त्यामुळे लोक त्यांचा भावनिक दुरुपयोग करतात. दोष नंबर चार, वेळेचं काही ठिकाण नाही. पावसाच्या थेंबात हरवले की मीटिंग कधी होती हे विसरतात. पण एक सांगते, या दोषातही गोडवा असतो आणि म्हणूनच मीन लोक गोंधळातले गोडवे वाटतात. मीन राशीची आव्हानं आणि उपाय. भावना भारी, पण वास्तवाचं काय? मीन राशीच्या लोकांचं सर्वात मोठं आव्हान म्हणजे भावनांमध्ये अडकणं. ते इतरांचं दुःख आपल्या हृदयात साठवतात आणि स्वतःचं विसरतात. गोंधळ हा त्यांचा जिवलग. कधी निर्णय घ्यायचा, कधी पुढे जायचं हे ठरतच नाही. कधी माझं स्वप्न आणि माझं वास्तविक जीवन यात गोंधळ इतका वाढतो की ते स्वतःच हरवतात. उपाय, मेडिटेशन आणि ग्राउंडिंग. मनातलं आकाश थोडं पृथ्वीवर उतरायला मदत करेल.
Daily to do list. स्वप्न सुंदर पण कृती नसेल तर ती उडून जातात. नकार द्यायला शिका. प्रत्येकाचं ओझं स्वतःवर घेणं म्हणजे हिरोइझम नव्हे. आणि हो, स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःला समजून घ्या, मग जग तुमच्यावर फिदा होईल. म्हणजेच भावना ठेवायच्या पण त्यात बुडायचं नाही. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.